श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मी वर्षा. आपल्या चॅनलचं नाव आहे mazi mau. तर चला तर आज मी केकसाठी ज्या स्त्रियांना केकची माहिती पण नाही आहे, तुमच्या आमच्यासारखे काही ठिकाणी ऑर्डर देतात, काही ठिकाणी जे चार्जेस लागले ते देऊन देतात किंवा काही ठिकाणी दुकानामध्येही म्हणजे जिथे आईस्क्रीम पार्लर असतं तिथून केक घेऊन येतात किंवा केक शॉपही राहतं तिथूनही केक घेऊन येतात. पण मग तो कधी बनवलेला असतो, काय बनवलेला असतो आणि ज्या स्त्रिया घरून करून देतात त्या स्त्रियांना म्हणजे त्या स्त्रिया चार्जेस जास्त लावतात, तो काय आपल्याला परवडत नाही. किंवा जे असतात गोरगरीब त्यांना तर काही परवडत नाही, मग ते काय करतात, 120चा किंवा 100 रुपयामध्ये भेटतो किंवा 120मध्ये भेटतो ते घेऊन येतात. तर त्या स्त्रियांसाठी मी घेऊन आलेले कमीत कमी आपण जेव्हा मनात आलं तेव्हाही बनवू शकतो असा केक छोटासा. मी त्याचं साहित्य काय आहे ते दाखवण्याचा हा पहिला टप्पा दाखवते. त्याच्यानंतर कसे करता केक किंवा तुम्हाला मुलांसाठी छोटे छोटे केक, कप केक कसे बनवायचे हेही ब्लॉग तुम्हाला येतील. आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला व्हिडिओ मार्फत कसे बनवता काय बनवता हेही मी तुम्हाला दाखवेल. छोट्या छोट्या वस्तूंमध्ये आता व्हीटर घ्यायला गेलं तर व्हीटरला पैसे लागतात 1500 रुपयाच्या, 1000 रुपयाचे किंवा 700-800 रुपयाचं पण भेटतं. पण मग त्याची क्वालिटी काय चांगली नसते. 1500-1200चं जर घेतलं तर त्याची क्वालिटी छान असते. तर मग त्या कमीत कमी खर्चामध्ये एखादी गृहिणी घरातूनही केक शॉप चालू करू शकते. ज्यांना ऑर्डर लागली ते त्यांना देऊ शकते. तर चला यासाठीच मी आज एक घेऊन आलेली आहे. तर चला हे केकचं भांडं म्हणजे टी, याला टी म्हणतात. हा टी गोल 1 किलोच्या मापाचा आहे. तुम्हाला जर वाटलं केक शॉपमध्ये जाऊन तुम्ही अर्धा किलोचा पावशेरचाही घेऊ शकता किंवा छोटा आपला चपटं पातेलं किंवा पोळी डब्बा किंवा कुकरचे डब्बे याच्यातही गोल केक बनवू शकता. आपल्याला वाटलं तर आपण चौकोनी किंवा आपल्याला दिलच्या आकारामध्येही केकचं भांडं उपलब्ध होऊन जाईल हा टी. तर चला परत एक दुसरा हा आहे, म्हणजे ते 1-1 किलोचे आहेत माझे छोटे, मी घरच्याच भांड्यांमध्ये रेडी करते. हा आहे डॉल केक. डॉल केकसाठी डॉल केक तेही तुम्हाला मी दाखवेल. तर त्याच्यानंतर याच्यावर डॉल ठेवायची आणि असा बेस तव्यावर असा ठेवायचा हा. तर याचीही रेसिपी तुम्हाला मी दाखवेल काय काय लागतं. आता हे साहित्य दाखवलं, त्याच्यानंतर सामग्री काय काय लागते त्याला, काय काय बनवण्यासाठी काय काय वस्तू का लागतात हाही टॉपिक येईल. त्याच्यानंतर ही केक कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवेल. कमीत कमी आणि कमी खर्चात आईस केक आपला रेडी होऊन जातो, हे तुम्हाला मी या वस्तुकांमार्फत दाखवेल. त्याच्यानंतर हा तर झाले, हे तर भांडे झाले तर बेस बनवण्यासाठी. हा आहे टेबल. तर हा टेबल असा गोल फिरून फिरून क्रीम लावायची. तो क्रीम लावायला तो माझ्याकडं आहे तो एक चमचा, पण मग तो कुठेतरी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे तो सापडला नाही. पण मग आपण चमचा वाटे तर नाही, आपल्याकडे असतो मोठा चाकू, त्या चाकू वाटेही आपण लावू शकतो. बेस कट केल्यावर चाकू वाटे गोल राऊंड लावू शकतो. असा राऊंड राऊंड करावा लागतो. क्रीम पूर्ण लावून झाल्यावर हे तीन प्रकारचे हे स्कॅचअप आहे. याच्याने हा बेस सरळ व्यवस्थित म्हणजे क्रीम एकदम व्यवस्थित आणि एकदम परफेक्ट लागते, तिला फिनिशिंग येते. हे याच्याने बनवू शकतो आपण. हे तीन प्रकारचे आहेत. आपल्याला जर वाटलं, हे बघा जवळून मी दाखवते, आपल्याला जर वाटलं तसं झिगझॅगची थोडीशी पाहिजे डिझाईन केकवर, ही तशीही करता येते. हे बघा, हा एक एक आणि हा एक एक, हे तीन आहे. आणि अजून मी तुम्हाला दाखवते. आता मेन मुद्दा म्हणजे ही भांडी, ते हे ह्या कपनेच आपल्याला प्रीमिक्स मोजावं लागतं. प्रीमिक्स पाणी त्याला किती लागतं, इसेन्स ह्या टिपून्सनेच टाकावं लागतं, कलर, ऑइल ह्या गोष्टी आपल्याला आपल्या ज्या फ्लेवरमध्ये लागतो आहे. चॉकलेट केक तर चॉकलेट इसेन्स लागतं आणि चॉकलेट प्रीमिक्स घेतलं तर, आणि व्हॅनिला प्रीमिक्स घेतलं तर व्हॅनिलामध्ये आपल्याला भरपूर असे टाकावं लागतात. व्हॅनिलाचेही भरपूर इसेन्स असतात. इसेन्सनंतर आपल्याला कलर आपल्याला ज्या कलरमध्ये टाकायचे त्या कलरमध्ये आपण टाकू शकतो. ह्या टिपूसने हे चार आहेत स्पून. ह्या चार स्पूनमधून आपल्याला जर वाटलं, तुम्हाला अजून दोन दाखवते. हे बघा, ह्या असे चार स्पून आहेत. ह्या चार स्पूनमधून आपल्याला हे दोनच लागतात, ह्या दोनचं काम येत नाही, फक्त हे दोनच लागतात केक बनवण्यासाठी. त्याच्यानंतर हे बघा, हे कप आहेत, हे चार प्रकारचे चार कप आहेत. तर मी तुम्हाला सांगते, हे तीनच कप यूज होतात. हा कप काहीच लागत नाही काहीच कामासाठी. अशा ह्या गोष्टी लागतात. परत आता वीटरचं तर काम आलंच. वीटर ज्या गृहिणींना शक्य नाही त्या गृहिणी, मी स्वतः ह्या केलेलं आहे ह्या रवीने. तर क्रीम 1 कप किंवा 1.5 कप, आपण चहा प्यायच्या कपाने 1.5 कप जर क्रीम घेतली तर फेटून फेटून 15 ते 20 तर घडीत घडीत 25 मिनटामध्ये क्रीम तयार होते. आणि क्रीम फेटून फेटून अशी वर येते, असं लोणी कसं वर येतं त्या टाईप अशी फेटल्या जाते, एकदम स्पंजिन होऊन जाते क्रीम. आणि त्याच्यानंतर ती फ्रीजला ठेवायची. फ्रीजला थोडीशी आणखीन घट्ट झाली की मग आपण ती केकवर लावू शकतो. आपण बेस टाकला का त्याच्यानंतर आपण क्रीम फेटून घ्यायची, चांगली फेटत राहायची जवळजवळ 25 ते 30 मिनटापर्यंत. हां, हात दुखता बरं का मात्र, कारण मी तर भरपूर वेळा केक केलेले आहेत आणि तुम्हाला याच याने दाखवेल, कारण माझ्याकडे व्हीटर नाही आहे. त्याच्यानंतर हे नोझल क्रीम फिनिशिंग आणण्यासाठी, केकवर फिनिशिंग आणण्यासाठी ते माझ्याकडे भरपूर आहे. ते बघा हे छोटे, हे मी तुम्हाला जाऊन लागते बघा, हे आहे पानाच्या आकाराचं, हे आहे गोलच्या आकाराचं, हे बी दोन आहेत. आणि हे बाई छोटं, हे छोटं याला लागतं आपला पालन, ह्याच्यात काय म्हणतात डॉल केकसाठी लागतं हे. असे हे आहेत. आणि ही स्पंजिंग बॅग, ह्या बॅगमध्ये इथे थोडंसं कट करून, हे बघा मी तुम्हाला दाखवते, कट करून नोझल टाकायचं. नोझल टाकल्यावर मग आपण क्रीम आतमध्ये भरून आपल्याला वाटलं कलर टाकू शकतो आपण, ते कलरही टाकायचे आणि मग फिरवायची. परत माझ्याकडे ह्या नोट्स आहे, ह्या नोट्स वाटे मी तुम्हाला केक शिकवेल आणि ब्लॉगमध्ये तुम्हाला केक नक्की टप्प्याटप्प्याने येते. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने येते. तर चला इथंच व्हिडिओची एंड घेते. कसा वाटला व्हिडिओ केक संदर्भात, केकची माहिती सर्व गृहिणींना, फक्त घरामध्ये फ्रीज पाहिजे, नाहीतर बाकी केकला काहीही लागत नाही. हा टेबल आणला नाही तरी चालेल, हा टी आणला नाही तरी चालेल, फक्त कप्स, हे कप हे जे असतं का फिनिशिंगचं हे, आणि नोझल एखादं असलं तरी चालेल, आणि ही बॅग हे एवढं असलं तरी चालेल. प्रीमिक्स साहित्य, इसेन्स कोणते कोणत्या फ्लेवरमध्ये असतात, कलर्स हे तुम्हाला नक्की ब्लॉग पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल मी. ती आत्ताच इथे ब्लॉगमध्ये तोही ब्लॉग तुम्हाला येईल. आता इथेच व्हिडिओची एंड घेते. Bye bye. Shri Swami Samarth. Like करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला.